मोहल्ले में एक है।
ख्वाबों में कम ध्यान, ज्यादा तेरे ख्याल जो मिलके मजा है वो गणित के सवालों में।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल HARSHAD CREATION एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण जे काय इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती जे काय जुग्राफियाचं सॉन्ग चालू आहे त्यावरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघितलाच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्रत्येकानं एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, कारण की मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तर जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली जी काय आपली ही जी काय बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर बीट मार्कवरती टच करायचं आहे. तर बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बीट मार्कची काय प्रिसेट आहे ती तुम्हाला अशा प्रकारे दिलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम सिम्पल आणि इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं मी प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे आणि इथून जे काही तुमचं मटेरियलचं फोल्डर वगैरे असेल ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. आणि हे जे काही मटेरियल आहे ते सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटून जाईल, तिथून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकताय. मित्रांनो आता मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जे काही मी जे काही तुम्हाला एक बॅकग्राऊंडचा इमेज दिलेला आहे तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा बॅकग्राऊंड इमेज आहे तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ तुम्हाला बरोबर चौदा पॉईंट अठरा सेकंदापर्यंत ह्या ऑप्शननी बघू शकता, ह्या ऑप्शननी तुम्हाला इथंपर्यंत ह्या ऑप्शननी तुम्हाला इथपर्यंत वाढवून घ्यायची आहे. इथंपर्यंत वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे हा तो इमेज ॲड होऊन जाईल. इमेज ॲड झाल्याच्या नंतर हे इमेजवरती ट इमेजच्या साईडला असं लाँग प्रेस करून धरायचे आहे आणि ह्याला पूर्णपणे बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपलं जे काय सॉन्ग आहे त्या सॉन्गच्या वरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर त्या ही जी काय लेअर आहे आपण जी काय आता इमेज ॲड केला त्यावरती टच करायचं आहे. त्यावरती टच केल्याच्या नंतर इथं इथं जे काय ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीचं ऑप्शन आहे ह्या ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीवरती टच करून घ्यायचं आहे. आता इथं आल्याच्या नंतर ह्याची जी काय ऑपॅसिटी आहे ही तुम्हाला बघू शकता पंधरावरती सेट करून घ्यायची आहे.
तर बघू शकता आपण पंधरावरती बरोबर असं सेट करून घेतलेलं आहे. आता इथून तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला जो बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला दिसून येणार आहे. नंतर मित्रांनो आता जे काही ग्रुप आहेत ते ग्रुपमध्ये फक्त तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आता जो का पहिल्या नंबरचा हा जो काही ग्रुप आहे ह्या ग्रुपवरती टच करून घ्यायचं आहे. ग्रुपवरती आल्याच्या नंतर इथं खाली तुम्हाला ते एडिट ग्रुपचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. एडिट ग्रुपवरती टच करायचं आहे. आता एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर आता तुम्हाला बघू शकता आपला जो ग्रुप आहे अशा टाईपमध्ये बघायला भेटून जाईल. ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं प्लसवरती टच करायचं आहे आणि इथं जे काय मीडियाचं ऑप्शन आहे ह्या मीडियामध्ये येऊन जायचं आहे. तर मीडियामध्ये आल्याच्या नंतर इथून जे कुठलाही तुमचा इमेज असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आपण इमेज जे आहे ते ॲड करून घेतलेलं आहे. इमेज ॲड केल्याच्या नंतर व्हिडिओच्या शेवटकडे यायचं आहे आणि ह्या ह्या ऑप्शन डबल ह्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर आपला जो इमेज अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर तुम्हाला इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करून ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर होऊ शकतं आपला जो इमेज अशा प्रकारे ॲड झालेला आहे. इमेजवरती टच करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि ह्याला बघू शकता वरी जे काय चौकोन आहे त्या चौकोनमध्ये बरोबर असं सेट करून घ्यायचं आहे. तर तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्याची जी काय साईज आहे कमी करून घ्यायची आहे. जसा इमेज आहे तसं तुम्ही ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे प्रॉपर असा सेट झालेला आहे. नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे ते तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. नंतर मित्रांनो समोरचा जो काय दोन नंबरचा ग्रुप आहे हे दोन नंबरचा, तीन नंबरचा आणि चार नंबरचा सेम अशा प्रकारे हे समोरचे तिन्ही पण ग्रुप एडिट करून घ्यायचे. तर दोन नंबरच्या ग्रुपवरती यायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. इथं प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. कुठलाही एक इमेज ॲड करून ह्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत वाढून घ्यायची आणि ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. बॅकग्राऊंडला घेऊन आल्याच्या नंतर दोन नंबरच्या जी काय ग्रुप आहे हे तुम्हाला खालून खालच्या खालच्या साईडला इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जे हा इमेज ॲड करून घेतलेला आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने इमेज जे आहे तो प्रॉपर असा सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो इमेज आहे प्रॉपर असा सेट झालेला नंतर बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपले दोन्ही पण ग्रुप जे आहेत ते प्रॉपर असे क्रिएट झालेले आहेत. तर लगेच मित्रांनो जो काय तीन नंबरचा ग्रुप आहे ते पण सेम अशा प्रकारे एडिट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता ग्रुपमध्ये येऊन मीडियामध्ये यायचं आहे. जो कुठलाही इमेज आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटपर्यंत ह्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. नंतर ह्याला वरी असं सेट करून घ्यायचं आहे लहान करून. तर आपला जो ग्रुप आहे असा क्रिएट झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तीन नंबरचा पण ग्रुप आपला क्रिएट झालेला आहे. नंतर मित्रांनो बघू शकताय तीन नंबरचा ग्रुप आपण एडिट केल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा ग्रुप आहे या दोन नंबरच्या ग्रुपची जी लेंथ आहे कमी झालेली आहे. तर मित्रांनो लेंथ जर कमी झाली तर दोन नंबरच्या ग्रुपची लेंथ तुम्हाला इथंपर्यंत अशी बरोबर अशी वाढवून घ्यायची. जर लेंथ कमी झाली तर अशा अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट वाढवून घेऊ शकताय. तर मित्रांनो आता चार नंबरचा आपण ग्रुप जे आहे ते लगेच एडिट करून घेऊया.
तर इथं मीडियामध्ये येऊन कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि शेवटपर्यंत ह्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. आता ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे आणि ह्याला प्रॉपर असं सेट करून घ्यायचं आहे. तर आपला जो इमेज ॲड झालेला आहे मित्रांनो, तर बघू शकता आपले जे काय चारी पण ग्रुप आहेत ते चारीला चारी ग्रुप आपण क्रिएट करून घेतलेले आहेत. चारी ग्रुप एडिट झाल्याच्या नंतर आता ग्रुप एडिट केल्याच्या नंतर तुम्हाला यायचं बघू शकता चौदा पॉईंट अठरा सेकंदाच्या बीटवरती. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. आता कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. वरील तीन डॉटवरती जायचं आहे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. तर आपला जो इमेज आहे फुल स्क्रीनमध्ये सेट होऊन जाईल. इमेज सेट झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती टच करून डबल मीडियामध्ये यायचं आहे. आणखीन एक इमेज ॲड करून घ्यायचा. समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे तर एक्स्ट्रा पार्ट आपण कट करून घ्यायचा आहे. नंतर वरील डबल तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता आपलं हे जे काही इथून पुढे जे काही इमेजेस आहेत सेम अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत तिन्ही समोरचे जे काही बीट आहेत त्या प्रत्येक बीटमध्ये तुम्हाला सेम अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता समोरच्या बीटवरती ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे त्याचा वाढवायचा आहे आणि अगोदर आपण कट केला होता. तर अशा प्रकारे इमेजेस आपल्याला प्रॉपर असे ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. इमेज ॲड करून समोरच्या एक्स बीटवरती याचा एक्स्ट्रा पार्ट कट आणि वरील तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया. तर अशा प्रकारे आपण इमेजेस जे आहे ते ॲड करून घेतलेले आहेत. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर आपले जे इमेजेस आहेत अशा प्रकारे ॲड होऊन जातील. इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर ही जी काही ही जी काय लोगोची लेअर दिलेली ह्या लोगोच्या लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करून हिला वरी घेऊन यायचं आहे. आता वरी आल्याच्या नंतर तुम्हाला डबल यायचं आहे चौदा पॉईंट अठरा सेकंदाच्या बीटवरती जाऊन प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला इमोज पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. रोटेटमध्ये येऊन ह्याला प्लस प्लसमध्ये बारा तेरामध्ये रोटेट करून घ्यायचं आहे. नंतर मूववरच्या ऑप्शनमध्ये येऊन ह्याला जे आहे जसं हवं तसं तुम्ही एक साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर होऊ शकतं आपला जो इमेज आहे प्रॉपर अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून येईल. आता ॲडजस्ट केल्याच्या नंतर लोगोच्या लेअरवरती टच करून एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे. इथं जे काही तुमचं लोगो वगैरे असेल किंवा नाव वगैरे असेल ते तुम्ही इथं टाईप करून घ्यायचं आहे. नंतर वर राईटवरती टच करायचे म्हणजे तुमचा जे काही लोगो असेल तो क्रिएट होऊन जाईल. आता लोगो क्रिएट झाल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला व्हिडिओला जे आहे ना इफेक्ट द्यायचे आहे. तर इफेक्टसाठी तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि जो काय मी शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे मी दिलेला आहे. प्रत्येक इमेजचा प्रत्येक इमेजचा एक एक इफेक्ट असेल. तर मित्रांनो पहिला जो काही इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं, नंतर बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो जसे जसे इफेक्ट दिले तसे तुम्ही लाईननं इमेजला ॲड करून घ्यायचे. तर पहिल्या इमेजला पहिला इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर दोन नंबरच्याला बॅक यायचं आहे, दोन नंबरचा इफेक्ट शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता जे काही समोरचा जे काही इमेज आहे त्या दोन नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. डबल बॅक यायचे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे.
तीन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, डबल बीटमार्कमध्ये येऊन जायचं आहे. जो काय समोरचा जे काय तीन नंबरचा इमेज असेल तर तीन नंबरच्या इमेजला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. तर डबल बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. चार नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओवरती येऊन जे काही चार नंबरचा इमेज असेल आपला समोरचा त्या चार नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. डबल बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेवटचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. इफेक्ट कसा कॉपी करायचा आहे मित्रांनो, तर इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन तिथं कॉपी ऑल इफेक्टवरती टच करायचं आहे आणि बाकीचे जे आहे ते कॉपी इफेक्ट जरी केला तरी कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो शेवटचा इफेक्टवरती येऊन इफेक्टमध्ये येऊन कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. बॅक यायचं, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर जे काही शेवटचा फोटो आहे त्या शेवटच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपले जे इफेक्ट आहेत प्रॉपर असे सेट पेस्ट करून घेतलेले. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल, बघू शकताय आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. तर तुम्ही इथे प्ले करून बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पलवरी तुम्हाला शेअरवरती टच करून घ्यायचं आहे. Video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे जो व्हिडिओ शंभर टक्के एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर ह्याला सेव्ह टू गॅलरी करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्रत्येकानं लाईक नक्की करा आणि लवकर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, कारण की आपल्याला लवकरच वन के सबस्क्रायबर पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायचे. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.